नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण M P S C तसेच विविध स्पर्धा परीक्षांसाठी एक महत्त्वाचं पुस्तक मार्केटमध्ये आलेलं आहे, त्याचं नाव आहे समग्र N C E R T. या पुस्तकाचा आपण रिव्ह्यू करणार आहोत. तर हे पुस्तकाचे लेखक आहेत गौरव कोटेचा आणि रमेश रुनवाल. N C E R टीच्या एकूण अठ्ठेचाळीस पुस्तकांवर आधारित आहे आणि दोन हजार चोवीसची ही सुधारित तिसरी आवृत्ती आहे, त्याचा आपण रिव्ह्यू करतोय. तर काय आहे या पुस्तकामध्ये? तर आपल्याला विविध मार्गदर्शक सांगत असतात की N C E R टीची पुस्तकं वाचायची असतात, M P S C असो, यू पी एस सी असो किंवा इतर कोणत्याही स्पर्धा परीक्षेसाठी. मात्र ती पुस्तकं फक्त इंग्लिश आणि हिंदीमध्ये उपलब्ध आहे आणि महाराष्ट्राच्या जे ग्रामीण भागातले पोरं आहेत जे स्पर्धा परीक्षा करतात त्यांना ते मराठीमध्ये उपलब्ध व्हावेत यासाठी हे पुस्तक काढलेलं आहे. या पुस्तकामध्ये कोणकोणते विषय आहेत तर ते इथे आपल्याला दिले आहेत बघा. भूगोल आहे, राज्यव्यवस्था आहे, इतिहास आहे, अर्थव्यवस्था आहे आणि सामान्य विज्ञान आहे. तर बघूयात आपण हे कशा कशासाठी उपयुक्त आहे. तर उपयुक्त आहे एम पी एस सीच्या सर्व स्पर्धा परीक्षा, U P S C combine आणि T C S I B P S या जवळपास सेंट्रल गव्हर्नमेंटच्या जसं एस एस सीच्या परीक्षा होतात त्याच टाईपमध्ये T C S I B P एसच्या पण परीक्षा होतात, तर तिथेसुद्धा हा उपयुक्त होऊ शकतो. आणि हा पुस्तकाचा भाग एक आहे, याचा अर्थ याचा भाग दोनसुद्धा हा येणार आहे. तर बघूयात आता पुस्तकामध्ये काय काय आहे. तर पहिली गोष्ट यांनी इथं सांगितलंय भाग एक आणि सांगितलंय की बाबा भाग दोनचा सुद्धा आता लवकरच इथं उपलब्ध होणार आहे. भाग दोनमध्ये काय असेल ते अजून इथं स्पष्ट केलेलं नाहीये. भाग एक हा जो आहे हे कलर टू कलरमध्ये दिलेला आहे आणि पेपरची क्वालिटी यावेळेस जरा चांगली दिसतीये आणि याची एम आर पी ही पाचशे चाळीस रुपये इतकी आहे. तसंच जर तुम्हाला काही समस्या असतील तर इथं खाली बघा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा तुम्हाला लेखकाचा प्रकाशनाचा दिलेला आहे, तिथं तुम्ही करू शकता. आता इथे आपल्याला सांगितलंय की दोन हजार चोवीसमध्ये एक दोन हजार चोवीसची जी परीक्षा आहे ती ऑब्जेक्टिव्ह स्वरूपात शेवटची आहे आणि पंचवीसपासून डिस्क्रिप्टिव्ह होणार आहे असं आयोगानं म्हटलेलं आहे. त्यानुसार आता यांनी भाग एक आणि भाग दोन केलेला आहे. भाग दोन हा लवकर उपलब्ध होईल, अजून काही त्याच्या जास्त डिटेल्स यांनी दिलेले नाही आहेत. आता ह्याच्यामध्ये काय सांगितलंय की ह्या भाग एक आणि भाग दोनमध्ये छत्तीस अधिक बारा अशा अठ्ठेचाळीस पुस्तकांचा N C E R टीच्या याच्यामध्ये रेफरन्स दिलेला आहे. तर पुढे जाऊयात, आता काय काय बघा ह्याच्यामध्ये. तर इथे एकूण या छत्तीस पुस्तकांची लिस्ट आपल्याला दिलेली आहे आणि इथं काय बघा छत्तीसच पुस्तक आहे आणि हे भाग एकचा रेफरन्स आहे. ठीक आहे, फक्त भाग एक म्हणजे भाग दोनसाठी बारा वेगळी पुस्तकं आपल्याला इथे दिसून येतील. तर ही भाग दोनची आपण नंतर बघूयात. ह्या पुस्तकामध्ये काय काय आहे तर इतिहास आहे. विशेष म्हणजे इतिहासात इतिहास भूगोल ह्या सगळ्या याच्यामध्ये तीन तीन सेक्शन इथं केलेले आहेत बघा. प्राकृतिक भूगोल, भारताचा प्राकृतिक भूगोल आणि सामाजिक आर्थिक भूगोल असे तीन सेक्शन भूगोलचे केलेले याच्यामध्ये दिसतात जे N C E R टीमध्ये दिलेले आहेत. त्याच्यानंतर आता इथे एक महत्त्वाची गोष्ट इतिहास विषयाबाबत अशी आहे की स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताना आपल्याला इतिहासाची जुनी पुस्तकं लागतात अभ्यास करण्यासाठी. तर इथं बघा यांनी काय केलंय, इयत्ता अकरावीचं जुनं आणि सहावी आणि बारावीसाठी ह्या फक्त प्राचीनसाठी रेफरन्स इतका आहे. ठीक आहे, बाकीचे तर आता इथे बघा मध्ययुगीन इतिहास आपल्याला दिलाय. इथे पण इयत्ता अकरावीचं जुनं, सातवी आणि बारावीचा भाग दोन, म्हणजे त्या त्या सेक्शनला कोणत्या पुस्तकांचा रेफरन्स आहे हे सुद्धा इथं आपल्याला स्पष्टपणे दिलेलं आहे. तसंच आधुनिक इतिहास, आता इथं पण तीन सेक्शन आहेत आपल्याला इतिहासामध्ये, इयत्ता बारावीचं जुनं, आठवीचा भाग एक व दोन आणि दहावीचा, अ, दहावीचा एक आणि बारावीचा भाग तीन असे तीन पुस्तकांचा रेफरन्स इथे आपण घेतलेला आहे इतिहासासाठी. ठीक आहे, त्याच्यानंतर कोणता सेक्शन आहे तर बघा इथे राज्यव्यवस्था आहे, त्याच्यामध्ये सुद्धा रेफरन्स दिलेत, राज्यव्यवस्था, त्याच्यानंतर संविधानाचं तत्वज्ञान आणि राजकारण, स्वातंत्र्योत्तरकालीन राजकारण. आता हा जो स्पेसिफिकली भाग आहे तो आत्ताच्या ऑब्जेक्टिव्ह परीक्षेला सुद्धा राज्यसेवा मेन्सला लागतो आणि नवीन परीक्षा ज्यावेळेस असेल, ठीक आहे, स्वातंत्र्योत्तरकालीन राजकारण दोन हजार पंचवीस पासूनचा पॅटर्न जो आयोगानं सांगितला आहे, ठीक आहे, त्याच्यासाठी सुद्धा हा भाग इथे उपयुक्त आहे. तुम्हाला इंडिया सिन्स इंडिपेंडन्स वाचण्यापेक्षा हे शॉर्टमध्ये आणि ह्याच्यापेक्षा जास्त काही आवश्यक नसतं, ते तुम्ही नक्कीच अभ्यासू शकता. अर्थव्यवस्था दिलेला आहे, अर्थव्यवस्थामध्ये त्यांनी मूलभूत अर्थव्यवस्था, त्याच्यानंतर भारतीय अर्थव्यवस्था आणि विकासाचे अर्थशास्त्र असे तीन सेक्शन याच्यामध्ये सुद्धा आपल्याला केलेले दिसतात. तर आता पुढचा भाग सामान्य विज्ञान, याच्यामध्ये पण तीन सेक्शन आहेत, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, त्याच्यामध्ये कोणत्या पुस्तकांचा रेफरन्स आहे ते पण दिलेलं आहे आणि सहावी ते दहावीपर्यंतच घेतलेले आहेत. अकरावी बारावीची विज्ञानची पुस्तकं नाही आहे, ॲक्च्युली ती खूप मोठी आणि खूप जास्त होऊन जातात, त्याच्यामुळे ते काही रेफरन्स याच्यामध्ये घेतलेला दिसत नाही. तर इतके आपल्याला बघा तीन आहेत, एक आहे भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र आणि जीवशास्त्र. तर आता ॲक्च्युअल पेजेस जे आहेत ते बघूयात, त्याची मांडणी वगैरे कशी आहे. तर मांडणीमध्ये बघा जास्त काही खूप असं कलर खूप जास्त केलेलं नाही आहे, मोजक्या ठिकाणी आणि सोभर असं केलेलं आहे. पुस्तकाचं नाव समग्र N C E R T. तर काही पेजेस बघूयात. N C E R टीमध्ये एक गोष्ट खूप महत्त्वाची असते, यू पी एस सीमध्ये ह्याच्यावर खूप प्रश्न येतात बघा, तसं एम पी एस सीमध्ये येऊ लागलेत आता. हे do you नोचं बॉक्स जे असतो ना, याच्यामध्ये खूप महत्त्वाची माहिती असते, ही माहिती याच्यावर बऱ्याच वेळा प्रश्न आलेले आहेत. तर इथं, अ, बॉक्स स्वरूपात खूप चांगली माहिती आपल्याला या सुरुवातीच्या पेजेसमध्ये दिसते. आता काही पेजेस डायरेक्ट पुढे जाऊया, तिथं सुद्धा आहे का बघू. तर बघा इथे पण आपल्याला बॉक्समध्ये काही वेगळी माहिती इथे दिसतीये. ठीक आहे, माहितीचे स्रोत वगैरे जे काय N C E R टीमध्ये माहिती असेल आणि, अ, बऱ्याच ठिकाणी इथे चित्रसुद्धा घेतले आहेत जे रिप्रेझेंटेटिव्ह स्वरूपाचे आहेत. ठीक आहे, इथे बघा चित्र आहेत, इथे बघा अजून सौरशक्ती किंवा एकूण वातावरणाची रचना वगैरे ह्याची माहिती दिलेली आहे. हे स-, हे अशाला असा फोटो तुम्हाला N C E R टीमध्ये सुद्धा दिसेल. आता एक पुढचा एखादा सेक्शन बघूयात आपण, कुठे आहे बघा. अगेन do you नोचा बॉक्स आहे, ज्याच्यामध्ये गंगा नदीच्या उपनद्यांची टॅब्युलर माहिती दिली आहे. जर तसे पॅराग्राफमध्ये घेतला तर खूप जास्त होऊन जाईल आणि नेमकी माहिती मिळत नाही. तर राज्यसेवा असेल, कंबाईन असेल, T C S, I B P S याच्यासाठी ही माहिती उपयुक्त आहे आणि आपल्याला शॉर्ट बट स्वीट ही माहिती असणं आवश्यक असतं.
त्याच्यानंतर आता पुढे येऊयात. आता बघा इथे इतिहास सेक्शन सुरू झालेला आहे. आपल्याला बघा इथे इतिहास दिसत आहे, काही फोटोज घेतलेले आहेत. आता हे काही ॲक्च्युअल फोटो नाही आहेत, पण एक रिप्रेझेंटेटिव्ह स्वरूपात ही फोटो यांनी घेतलेली आहेत. हा ॲक्च्युअल फोटो आहे ते दिसतोय कुठल्या तरी गुहाचा वगैरे. तसंच तुम्हाला इथे बघा आता अलाउद्दीन खिलजी, मोहम्मद बिन तुगलक हे प्राचीन आणि मध्ययुगीनचा भाग आहे जो व्यवस्थित एन सी आर टीमध्ये दिलेला आहे. राज्यसेवा पूर्व परीक्षेला याच्यावर बरेच प्रश्न येतात किंवा तुम्ही यू पी एस सी जर करत असाल तर N C R T base आहे ते तुम्हाला वाचणं आवश्यक आहे. पुढे जाऊयात. बघा आता ब्रिटिशकालीन आर्थिक ब्रिटिश साम्राज्याचे आर्थिक आणि प्रशासकीय धोरण वगैरे जे काही चॅप्टर्स आहेत ओल्ड एन सी आर टीचे जे जशाला तसे इथं घेतलेले आहेत आणि नवीन एन एन सी आर टीचं त्याला जिथे कुठे आवश्यक आहे तिथे जोड दिलेला आहे. ठीक आहे, इतिहास हा भाग झाला. आता आपण बघूयात राज्यव्यवस्था. राज्यव्यवस्थामध्ये बघा मूलभूत हक्क वगैरे हे व्यवस्थित याच्यामध्ये दिलेलं आहे. याच्यामध्ये पण काही ठिकाणी फोटो, टॅब्युलर माहिती जिथे कुठे आपल्याला आवश्यक आहे तिथे दिलेली आहे. बघा न्यायपालिका आणि त्याची भारतातील उच्च न्यायालय त्यांची थोडक्यात माहिती इथे काही जर फॅक्च्युअल माहिती असेल ती दिलेली आहे. ठीक आहे, आता असंच आपण एखादं अर्थव्यवस्थेचा भाग बघूयात. ठीक आहे, हे बघा आता पैशांचा पुरवठा, पैसा आणि बँकिंग असे जे चॅप्टर्स आहेत एन सी आर टीमध्ये जे आपल्याला मूलभूत अंडरस्टँडिंगसाठी आवश्यक असतात ते इथं व्यवस्थित दिलेले आहेत. ठीक आहे, ब्रेटन वुड्स पद्धती हे आपल्याला येतात याच्यावर प्रश्न इकॉनॉमीमध्ये. आता याच्यानंतर थेट आपण बघूयात आता सायन्स. बघा सायन्समध्ये सुद्धा सामान्य विज्ञानामध्ये पण अशी माहिती टॅब्युलर स्वरूपात आणि डिटेलमध्ये सुद्धा म्हणजे प्रश्नाच्या अनुरूप कंटेंटच्या अनुरूप माहिती ही सगळीकडे दिलेली आहे. पुस्तकाचं नाव आहे समग्र एन सी ई आर टी. काही जे महत्त्वाचे सायंटिस्ट आहेत त्यांचं कॉन्ट्रीब्युशन तिथे सुद्धा do you नोचे बॉक्स विज्ञानमध्ये आहेत ते पण इथे दिलेले आहेत. ठीक आहे, तो कंटेंट इथे एकूणच व्यवस्थित त्यांनी कव्हर केलेला आहे. तर जास्तीत जास्त तुम्हाला उपयोग होईल अशी अपेक्षा करतो. तुम्हाला व्हिडिओ हा आवडला असेल, अशा प्रकारचे आणखीन बुक रिव्ह्यू तुम्हाला पाहिजे असतील तर नक्की लाईक कमेंट करा आणि ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. एकूणच पुस्तक हे तुम्हाला चित्र स्वरूपात दिलेलं आहे, शॉर्ट बट स्वीट आहे आणि चांगला कंटेंट, जे मेरिट ठरवणारे प्रश्न आहेत ते मेरिट ठरवणाऱ्या प्रश्नांचं महत्त्वाची उत्तरं जे इतर कुठल्या ठिकाणी सापडणार नाहीत ते नक्कीच ह्या पुस्तकामध्ये तुम्हाला एन सी आर टीमध्ये सापडतील. सेंट्रल गव्हर्नमेंटचं एन सी आर टी बोर्डचं हे पुस्तक आहे, तेव्हा हे अतिशय उपयुक्त आपल्या सगळ्यांसाठी ठरतं. तर असे बघा खूप चांगले टॅब्युलर फॉर्ममध्ये त्यांनी इन्फॉर्मेशन इथे सगळी दिलेली आहे, तेव्हा नक्कीच अभ्यासा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.